नशेसाठी औषधांची विक्री करणारी टोळी गजाआड, औषधी इंजेक्शने आणि गोळ्यांसह 14.5 लाखांचा साठा जप्त. नशेसाठी औषधांचा वापर करण्याचा धक्कादायक प्रकार SANGLI च्या मिरजेमध्ये उघडकीस आला आहे. मिरजेच्या महात्मा गांधी चौकी पोलिसांना या प्रकरणी नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या औषधी इंजेक्शन आणि गोळ्यांचा साठा जप्त करत नशेसाठी औषध विक्री करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 14.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिरज शहरामध्ये नशेसाठी वैद्यकीय औषधांचा अवैधरित्या वापर करण्यात येत असल्याचा प्रकार सुरू होता. या प्रकरणी महात्मा गांधी चौकी पोलिसांनी सापळा रचून नशेसाठी मेफेनटमाइन इंजेक्शन आणि गोळ्या विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. टोळीकडून 6 लाख किमतीचा 1507 इंजेक्शन, बाटल्या आणि गोळ्यांचा साठा जप्त करण्यात आलेला आहे.
एक महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर 20/25 यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मेफेंटरमाइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण 1407 एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स SANGLI पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का, त्याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात 14,46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे त्यामध्ये SANGLI जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.